वर्धा येथील जलसंपदा सहकारी पतसंस्था कार्यालयाद्वारे संपूर्ण वर्धा जिल्ह्यातील कार्यरत आपल्या कर्मचारी व सभासदाचे अपघात विमे त्यांनी वर्धा येथील युनायटेड इंडिया इन्शुरन्सच्या शाखेतून काढले होते. जलसंपदेसह पतसंस्था सभासद मारुती ढाले यांचा अपघातात सव्वीस सप्टेंबर दोन हजार वीस ला मृत्यू झाला होता. याची सूचना परिवाराने जलसंपदा सहकारी पतसंस्थेला दिली आणि जलसंपदा पतसंस्थेने युनायटेड इन्शुरन्स कंपनीला दिल्यावर कंपनीने मृतक ढाले यांच्या परिवाराला विमा मोबदला मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे दाखल करण्याची सूचना दिली व पूर्ण सहकार्य करत मृतक मारुती ढाले यांचा अपघात विम्याची रक्कम एक लाख रुपये त्यांची पत्नी लक्ष्मी मारुती ढाले राहणार पुसद यांना तीस ऑगस्ट रोजी जलसंपदा पतसंस्थेच्या कार्यालयात जाऊन युनायटेड इन्शुरन्स कंपनीचे शाखा प्रबंधक अजय चौरे यांच्या हस्ते प्रदान केले. यावेळेस पतसंस्थेचे सचिव धावडे, जनरल मॅनेजर मुंदडा व मॅनेजर पुरी, युनायटेडचे विपणन अधिकारी विजय देशमुख, स्नेहल धोपडे, नरेश बैस यांच्या उपस्थितीत प्रदान केले. मृतकाच्या पत्नीने युनायटेड इन्शुरन्स कंपनी व जलसंपदा पतसंस्थेचे आभार व्यक्त केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.